बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर एच डी एफ सी बँकेत गेल्या तेवीस फेब्रुवारीला एका व्यापाऱ्याने पाचशे रुपयांच्या अडतीस नोटांचा भरणा केला होता. त्यावेळी बँकेच्या कॅशियरने मलकापूर पोलिसात तक्रार दिली होती. यावरून पोलिसांनी गुन्हा दाखल करून दोघांना अटक केली होती. त्यांच्याकडून केलेल्या तपासावरून पोलिसांनी आतापर्यंत एकूण सहा जणांना वेगवेगळ्या ठिकाणाहून अटक केली आहे. या सर्वांची चौकशी केल्यावर सतरा मार्च रोजी मलकापूर पोलिसांनी बुलढाणा जिल्ह्याच्या एम I एमच्या माजी जिल्हा अध्यक्षास अटक केली आहे. सैजाद खान सलीम खान असे त्याचे नाव असून आपल्या राजकीय पदाचा वापर करून त्याने मलकापूर परिसरात अवैध बायोडिझेलचं मोठं जाळं उभारलं आहे. एम I एमच्या माजी अध्यक्ष सैजाद खान याला अटक केल्याने जिल्ह्यात खळबळ उडाली असून पोलिसांना या प्रकरणात मोठं रॅकेट असण्याची शक्यता वाटत आहे.
मलकापूर शहर पोलीस स्टेशनला दिनांक तेवीस दोन दोन हजार बावीसला एच डी एफ सी बँकेने फेक करन्सीचा फेक करन्सीबाबत एक तक्रार दिली होती कॅशियरनी. त्याच्यावरून आपण हा गुन्हा दाखल केला चारशे एकोणनव्वद ब, चारशे एकोणनव्वद क. आणि सुरुवातीला याच्यामध्ये दोन आरोपी अटक केले. अटक केल्यानंतर त्या त्यांचा पी सी आर घेतला. त्यांच्या पी सी आर दरम्यान इंट्रोगेशन केल्यानंतर पुढील आरोपीचे नाव निष्पन्न झाले, त्यांना अटक केली आणि त्यांचासुद्धा पी सी आर घेतला. त्यांच्या पी सी आर दरम्यान परत आपल्याला दोन आरोपींचे नाव निष्पन्न झाले, त्यांनासुद्धा अटक केली, त्यांचासुद्धा पी सी आर घेण्यात आला. आणि परत त्यांचे आपण इंट्रोगेशन केलं. चौकशी दरम्यान पुढील अधिक नाव निष्पन्न झाले, त्यांना अटक केलं, त्यांचासुद्धा पी सी आर घेतला. आणि नंतर लास्टला आपल्याला अजून पी सी आर घेतला, आरोपीचा पी सी आर घेतल्याच्या दरम्यान आपल्याला मलकापूरातील शहजाद खान सलीम खान हे नाव समोर आले आणि त्याला आपण दिनांक सोळा तीनला अटक केल्यानंतर लगेच आज रोजी त्याला कोर्टात पेश केलं असता त्याला सुद्धा तीन दिवसांची पोलीस कोठडी रिमांड मिळाला. आणि आता त्याच्या इंट्रोगेशनमधून आम्हाला पुढील तपास म्हणजे साखळी म्हणजे पुढील याच्यात आधी मुख्य आरोपी कोण आहे, कोण सूत्रधार आहे, जो नकली नोटांचं हे चा रॅकेट चालू होतो तिथपर्यंत पोहोचून आणि या सर्व याचा पर्दाफाश करण्याचा आमचा प्रयत्न चालू आहे.
पोलिसांनी सैजाद खानला न्यायालयात उभे केले असता न्यायालयाने त्याला चार दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.